न्यूज व्हॅलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Welcome to News Valley.
आणि साहेब TMC मराठवाड्याला दिले, त्यातलं 1.68 आम्हाला आलं. पोलावरमच्या अगेन्स्ट 7 TMC पाणी अजून तिकडेच अडकवलंय, ते एक दिलं, 9.66 दिलं. तर बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातले 5 तालुके कायमचा विषय मिटणारे. आणि ही फक्त आशा आणि आकांक्षा देवेंद्र फडणवीस याच नावाकडून आहे. आमची दुसरीकडून कुणाकडूनच अपेक्षा नाही, मिळणार बी नाही. फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, दुसरं कोणी देणार नाही.
तुम्ही अगदी बरोबर ऐकलत. तुम्हाला तुमच्या कानावर विश्वास बसत नाहीये तर मग पुन्हा ऐका.
फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, दुसरं कोणी देणार नाही.
देवेंद्र बाहुबली. बाहुबली सिनेमात अमरेंद्र बाहुबली असं ऐकलं असेल, मात्र अख्खी शिवसेना फोडून आणि नंतर ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंच्या शिवसेनेला काटशह देत मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या देवाभाऊंना आमदार सुरेश धस यांनी देवेंद्र बाहुबली अशी उपमा दिली. देवेंद्र बाहुबली ठरवलं. मात्र धस हे राजकीय चौकार मारत असताना बीडच्या होमपिचवर गप्प बसल्या असत्या तर त्या पंकजा ताई मुंडे कसल्या? पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी तर डायलॉगच्या षटकारांची आतषबाजी केली. इतकंच नव्हे तर त्यांनी धसांची विकेट काढणार की काय अशी परिस्थिती निर्माण केली. स्वतःला शिवगामीची उपमा देत मेरा वचन ही शासन आहे असं सांगत सुरेश धसांवर नाव न घेता निशाणा साधला.
देवेंद्रजी, एक किस्सा आठवला मला की आपण जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते तुम्हाला बाहुबली म्हणतात, खरं तर तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात, नेते आहात आणि आम्ही ज्या कॅबिनेटमध्ये काम करतो त्याचे तुम्ही प्रमुख आहात. तुमच्याविषयी आदरभावच नेहमी येतो, पण आज ममत्व भाव येतोय, कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते, तर शिवगामिनी बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला. शिवगामीचं वाक्य असतं, सुरेश अण्णा धस कुठे गेले? जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. आणि जे जाहीर वचन सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही.
ज्यांनी बाहुबली सिनेमाचा पहिला भाग पाहिला त्यांना ती मेख उमजेल. कटप्पाने बाहुबलीला का मारलं असा प्रश्न त्यावेळी उपस्थित करण्यात आला होता. त्यासाठी बाहुबली 2 हा सिनेमा काढावा लागला होता. मेरा वचन ही शासन आहे असं म्हणत पंकजा मुंडे यांनी नेमकं कुणाच्या वर्मावर बोट ठेवलं आहे याचा तर्क लावणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकारणातील कटप्पा सापडेल तेव्हा सापडेल, पण अमरेंद्र सॉरी देवाभाऊच आता तरी देवेंद्र बाहुबली आहेत बरं का. सुरेश धस आता कटप्पाचा शोध घेतील.
फिल्मी डायलॉग बरंच चाललंय.
कटप्पा कोण आहे?
नाही नाही नाही, बाहुबली आमचा, आम्ही काय, मी त्यांना आज बाहुबली म्हणत नाही, याच्या अगोदरपासून बाहुबली म्हणतो. त्याच्यामुळं आणि ते काय आहे, थोडंसं कार्यकर्त्यांपर्यंत स्प्लिट झालेलं आहे. देवेंद्र बाहुबली, देवेंद्र त्या एका चित्रपटामध्ये बाहुबली नावाचा चित्रपट येतो, त्याच्यात अमरेंद्र बाहुबली आणि देवेंद्र बाहुबली का महेंद्र बाहुबली, बरं का, तर महेंद्रच्या ऐवजी देवेंद्र बाहुबली असं केलं. आणि त्याच्यामुळं ते त्या आमच्या परिसरात देवेंद्र फडणवीस म्हणण्याच्या ऐवजी लोक, तुम्ही बघा ना तिथं काय म्हणत होते, बाहुबली बाहुबली बाहुबली. आणि बाहुबली चित्रपटातले ज्या स्टाईलमध्ये घोषणा देतात, मला वाटतं आष्टीकर त्या स्टाईलमध्ये घोषणा देत होते.
नाही, पंकजा मुंडे कोण आहे? कटप्पा कोण हा विषय आहे?
आता कटप्पा कुठून धरून आणायचा बाबा, शोधावा लागेल कटप्पा आपल्याला.
महत्त्वाच्या घडामोडींसाठी Newswally या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.